आज हा संभाजीनगरातला मोर्चा भर उन्हामध्ये क्रांती चौकापासून तर विभागीय आयुक्तालयापर्यंत पायी आलेला आहे. आणि पायी येत असताना या मोर्चाचं समोर लिहिलं, ना पक्ष ना जात ना पात, फक्त अन्यायावर आघात. आणि अन्यायावर आघातासाठी हा मोर्चा इथं निघालेला आहे. संभाजीनगर एक चळवळीचं केंद्र आहे. कोपर्डीच्या घटनेनंतर पहिला मोर्चा महाराष्ट्रात निघाला होता, तो संभाजीनगरात निघाला होता. आणि नंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी किती मोर्चे निघाले आणि किती विराट मोर्चे निघाले आपल्याला चांगल्या पद्धतीने माहित आहे. आजचा हा मोर्चा खऱ्या अर्थानं सर्व जातीचा, सर्व धर्माचा, सर्व पक्षाचा मिळून आहे. कारण ही ज्या घटना घडलेल्या आहे कोणत्या जातीच्या विषयी घडलेल्या नाही. जातीपातीचा संदर्भ न देता खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये गुंडा राज, मस्तीचं राज चालू आहे, मात्र त्याच्या विरुद्ध हा मोर्चा आहे. सैफ अली खानचे आरोपी 2 दिवसात पकडले जातात, फक्त 2 दिवसात. आणि आज या ठिकाणी संतोष अण्णा देशमुखांचा खून करणारे लोक 40 दिवस झाले तरी पकडले जात नाही. या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि असं असताना एकीकडं राज्याचं सरकार सर्व काही राज्यात सुरळीत चालू आहे असं म्हणतं, परंतु वाल्मिक कराड सारख्या प्रवृत्तीवर गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा संतोष अण्णाच्या भावाला आंदोलन करावं लागलं. त्याला मोका लावा म्हणून म्हणायला लावायला सुद्धा आंदोलन करावं लागतं. घरात दुखाची घटना घडलेली असताना या लहान चिल्ल्या पाल्यांना न्याय मागण्यासाठी या महाराष्ट्रात फिरावं लागतं. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला याची खऱ्या अर्थानं आपल्यालाच खऱ्या अर्थानं याची शरम वाटली पाहिजे, अशा प्रकारची स्थिती. आणि म्हणून हा अन्यायाविरुद्ध एल्गार <coughs> मोठ्या ताकदीनं आपल्याला उभा करायचा आहे. एकीकडे प्रफुल्ल पटेल सारखे लोक म्हणतात की कोणी राजीनामा मागायचा धनंजय मुंडेचा आणि द्यायचा का? या प्रफुल्ल पटेल विषयी मुंबईत येऊन पंतप्रधान म्हणले होते की कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं, कुछ लोग मिर्ची से व्यापार करते. इक्बाल मिर्ची नावाचा जो अतिरेकी त्याच्याविषयी बोलले होते पंतप्रधान. आज हाच प्रफुल्ल पटेल अशा पद्धतीनं बोलत असताना मला वाटतं वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असेल, हे एकाच माळेचे मणी आहेत. धनंजय मुंडे एकीकडे शिर्डीला म्हणतात की माझ्या मागे अजितदादा पवार खंबीर उभे आहेत. याचा अर्थ अजितदादा पवारचा या धनंजय मुंडेच्या सगळ्या कामाला सहकार्य आहे. आणि म्हणून हे सहकार्यच गुन्हेगारांना मदत करते की अशा प्रकारची स्थिती बांधवांनो. आणि म्हणून भले सगळ्यांवर मोका लागला असेल, भले अजित पवार बीडचे पालकमंत्री झाले असतील, परंतु उद्या राग शांत झाल्यावर पुन्हा धनंजय मुंडेला पालकमंत्री करतील अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्याला विरोध आपला आहे. आज हा मोर्चा निघत असताना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सगळं चाललं पाहिजे. लवकरात लवकर सगळ्या घटना, कुटुंबीय म्हणतात की मला या सगळ्या गोष्टीची आम्हाला माहिती पाहिजे. सीआयडीचे अधिकारी देऊ शकत नाही माहिती, परंतु सरकारच्या जबाबदार मंत्र्यांनी ही माहिती समाजाला, जनतेला दिली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा एल्गार, हा लढा चालूच राहील. आज संभाजीनगरात याचा वनवा महाराष्ट्रात पेटलेला आहे आणि जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख यांचा खून करणाऱ्याला फाशी मिळत नाही तोपर्यंत आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही बांधवांनो. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा जेलमध्ये खून झाला, प्रत्यक्ष पोस्ट.